मित्रांनो, राज्यात गेल्या 4 दिवसापासून अवकाळी पावसाचा धुमाकूळ असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यासोबतच आज वादळी वाऱ्यासोबत Mumbai पावसाच्या तडाख्यात सापडल्याचं दिसून आलं. काही वेळाच्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मुंबईमधल्या घाटकोपर, वडाळा, भायखळा परिसरामध्ये अपघाताच्या घटना घडल्या आहेत. त्यामध्ये घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळल्याने तब्बल 70 ते 80 चारचाकी गाड्या बॅनरखाली अडकल्या आहेत. तर दुसरीकडे वडाळ्यामध्ये सुद्धा टॉवर कोसळून काही वाहनं टॉवरखाली अडकली आहेत. भर दुपारी सगळीकडे काळाकुट्ट अंधार झाला आणि वारा गुंगावू लागला. मुंबईकरांनी या वादळाचे दृश्य कॅमेऱ्यात सुद्धा कॅप्चर केले आहे. वादळापाठोपाठ Mumbai त पाऊस देखील कोसळला. सर्वत्र अंधार पडला आणि प्रचंड वेगाने वारा वाहत होता. 10 ते 15 मिनिटे हे वादळ सुरू होते. मुंबईमधील घाटकोपर परिसरात बॅनर पडून मोठं नुकसान झालं आहे. पेट्रोल पंपावरच हे बॅनर कोसळल्यामुळे पेट्रोल पंपाचं नुकसान झालं असून बॅनरखाली जवळपास 70 ते 80 वाहनं अडकली आहेत. या वाहनांचंही मोठं नुकसान झालं आहे. इकडच्या पेट्रोल पंपाखाली बाईक आणि रिक्षाचालक अडकले होते. विशेष म्हणजे हे बॅनर हटवण्यासाठी महापालिकेने 2 दिवसापूर्वीच संबंधितांना नोटीस बजावली होती, अशी माहिती भाजप नेते किरीट सोमय्या यांनी फोनवरून बोलताना सांगितली. तर वादळी वाऱ्याच्या जोरामुळे वडाळा परिसरात टॉवर कोसळून दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये अडकलेल्या 2 ते 3 जणांना बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. टॉवरखाली अडकलेल्या 4 ते 5 गाड्यांचे नुकसान झाले आहे. मुंबईमध्ये पडलेल्या पावसाचा परिणाम रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतुकीवर सुद्धा पाहायला मिळाला. मुंबईमधल्या सेंट्रल, हार्बर आणि वेस्टर्न रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. तर सेंट्रल रेल्वेची सेवा काही काळासाठी बंद पडली होती. Mumbai मेट्रोसुद्धा घाटकोपर मार्गावर ठप्प झाली होती. तर विमान वाहतूकसुद्धा वळवण्यात आली होती. पण आता वाहतूक सुरू झाली असून सर्व काही पूर्वपदावर येत आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.